नमस्कार, प्राध्यापक बीजी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजची पोस्ट, समस्यांचा डोंगर उभा आहे तरीही छप्पर फाडके यश मिळतं, मग येत्या पाच वर्षात विकासाच्या काही अपेक्षा करायच्या का नाही? मित्र, विषयाकडे वळूया. मला असं वाटतं यांना निवडून यायचा काहीतरी फॉर्म्युला सापडलाय. लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये केवळ नऊ सीटा आल्या होत्या भारतीय जनता पार्टीला, एकूण जागा सतरा अठ्ठेचाळीस पैकी मिळाल्या होत्या तिन्ही घटक पक्षांना, आणि विधानसभेला मात्र ते दोनशे अठ्ठेचाळीस पैकी दोनशे पस्तीस येतात. विरोधकांना इंडिया आघाडीला केवळ एकोणपन्नास मिळतात. ही स्थिती काहीतरी गौड बंगाल असल्याशिवाय घडत नाही असं सामान्य माणसाचं मत झालं. सर्वांचाच तसा ग्रह आहे. हा खरा जनतेचा कौल आहे का अशा पद्धतीची शंका उपस्थित केली जाते आणि म्हणून मग शेवटी ई व्ही एम वरती लोक जात आहेत. ई व्ही एमची परिस्थिती काय, आणि हे सरकार ई व्ही एमला इतकं घट्ट चिकटून आहे ते ते सोडायला तयार नाहीत, त्यामुळे शंका अधिकच बळावलेली आहे. मित्रो, माझी आजची पोस्ट याच्यावरती आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. <clears throat> महाराष्ट्राला तीन सगळ्या बाजूनी सह्याद्री आहे, तो संरक्षण करतोय, पण इथं मात्र समस्यांचा सह्याद्री उभा आहे, कर्जाचा हिमालय झालाय, बेरोजगारानं कळस घातलाय, आरक्षणाचा प्रश्न न भूतो न भविष्यती आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या सर्वाधिक झालेत, लॉ अँड ऑर्डर तळाला पोहोचलेले आहे, गैरव्यवहाराची बजबजपुरी वाढलेली आहे, राजकोट मालवणचा छत्रपतींचा पुतळा कोसळण्याचं घटना घडली हेच त्याचं खरं उदाहरण आहे. मग इतक्या सगळ्या वाईट गोष्टी असताना यांना एवढं छप्पर फाडके यश कसं मिळालं हा सर्वसामान्य माणसं प्रश्न विचारतात. केवळ ई व्ही एम कारणीभूत असेल काय? नेमकी परिस्थिती आहे? या या यशाचं श्रेय लाडकी बहीण योजनेला देणार आहात, बटेंगे या कटेंगे या जातीवादी प्रचाराला किंवा एक आहे तो सेफ आहे या जातीवादी प्रचाराला देणार आहात?
अहो, या देशातलं एक राज्य सव्वा वर्ष झालं सतत पेटतंय, यादवी युद्ध माजावं असं दोन गटातला संघर्ष हा टोकाला पोचलाय. शेकड्यानं आत्महत्या, शेकड्यानं <clears throat> माणसं मणी मेलेली आहेत. तरीही या देशाच्या पंतप्रधानांना तिकडं जाऊन हा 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 जो संघर्ष आहे, ही पेटलेली जवळपास यादवी म्हणू आपण, ही थांबवायचं त्यांना वेळ नाही. रशिया युक्रेन युद्धाला ते जात आहेत, परदेश दौरे होत आहेत, पण मणिपूर पेटलेल्या मणिपूरला थांबवायसाठी कोणीही जात नाही. आणि मग इतकी संवेदनशीलता महाराष्ट्रा संवेदनहीनता महाराष्ट्रातील मतदारामध्ये आहे का? मला असा प्रश्न विचारायचा नाही मित्र. महाराष्ट्रातील मतदार इतके संवेदनाहीन नाहीत. राज्याचा मतदार अत्यंत सुज्ञ आहे, त्याला सगळ्या समस्या समजतात. या देशाला सह्याद्रीच वाचवू शकतो, महाराष्ट्रच वाचवू शकतो असं म्हणतात. मग असं सगळं असताना असं काय गौड बंगाल घडलं? वातावरण तर तसं दिसत नव्हतं. आणि असं असताना जे यश छप्पर फाडके या सत्ताधाऱ्यांना मिळालं ते कसं, हा पडलेला समोर प्रश्न आहे. मित्रो, राज्यासमोर खरंच समस्यांचा डोंगर उभा आहे. मग असंच जर होत असेल आणि इतक्या समस्या सगळ्या आव असून समोर उभ्या असताना सुद्धा जर इतकं छप्पर फाडके यश मिळत असेल तर हे लोक कामच करणार नाहीत ना. मग अपेक्षा तरी पाच वर्षात विकासाच्या कशा कशाला करायच्या? आमदार फंडातनं होणारी चार दोन रस्ते आणि गटरीची कामं जर सोडली किंवा त्यालाच जर विकास म्हणायचा असेल तर मग धन्य आहे. आणि म्हणून मी म्हणतो, देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झालेत, त्यांच्याकडून जर अपेक्षा काही ठेवायच्या जर असतील तर हे यश कसं मिळालं हे जरा समजायला पाहिजे ना. समाज म्हणतोय आम्हाला समजू द्या. अहो, राज्यासमोर ज्या अनेक असंख्य प्रश्न आज उभा आहेत त्यातला सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे राज्याचं औद्योगिकरण. इथले उद्योग पळायला लागलेत, थांबायला तयार नाहीत. का असं घडतंय? अहो, एम I D C ओस पडतायत. राज्य औद्योगिकदृष्ट्या कितीतरी पिछाडीवर गेलं गेल्या दहा वर्षामध्ये. पर कॅपिटा इन्कम दहाव्या अकराव्या क्रमांकावर गेलं.
जे एक नंबरला कधी काळी होतं. बेरोजगारीनं कळस गाठलाय. या औद्योगिकरणाच्या अभावी <clears throat> लोकांना उत्पन्नाचा सोर्स सापडत नाही आहे. हा मोठा प्रश्न आहे. मग याच्या अपेक्षा करायच्या का नाही औद्योगिकरणाच्या? शेती तंत्र आजही बदलण्याची गरज आहे, जगाबरोबर राहण्याची गरज आहे. शेतीमालाला भाव मिळत नाही. सोयाबीन, कापूस आजही शेतकरी हाच आत्महत्या करतोय. विदर्भ मराठवाड्यातूनच हा आत्महत्यांचं हे जास्त आहे. एम एस पी जी दिली जाते त्याला कायदेशीर संरक्षण मिळणार का असा सवाल आहे. या शासनाकडनं ही अपेक्षा करायची का? लॉ अँड ऑर्डर हा पुढचा मुद्दा बघा. राज्यामध्ये आजच पुण्यामध्ये काही खून घडलेत. मग लॉ अँड ऑर्डर बदलापूर सारख्या प्रकरणामध्ये या शासनाकडनं अपेक्षा करायच्या का? महिलांच्या सुरक्षिततेच्या अपेक्षा करायच्या का? लहान मुली गायब होत आहेत त्याच्यावर हे कुणीही चकार शब्द बोलायला तयार नाही, त्याच्यावरती समाजानं नेहमी प्रश्न उपस्थित केलेत. हे प्रश्न त्यांना विचारायचे का? हिट अँड रनच्या केसेस आहेत त्याच्यावरती काय घडतंय विचारायचं आहे का? काय म्हणजे लॉ अँड ऑर्डर विषयी प्रश्न विचारायचे का नाहीत समाजानं, असा प्रश्न पडला या समाजाला. आरक्षण हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रो, वि म्हणजे विषमता जी समाजातली वाढायला आरक्षण हा एक मुद्दा झाला आहे. आरक्षणामुळं विषमता, आरक्षण दिलं असता विषमता घटायला कारणीभूत होईल किंवा विषमता घटेल. गरजू गरजवंत मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, मुसलमान समाज असेल, तिघेही या शासनाकडं आरक्षणासाठी डोळे लावून बसले. मराठा समाज गेले पंधरा महिने सातत्यानं युद्ध म्हणजे <clears throat> लोकशाही मार्गानं आंदोलन करतोय. मग त्यांनी अपेक्षा करायच्या का नाही? या या राज्यातल्या शिक्षणाची परिस्थिती, शिक्षण इतकं हळूहळू महागडं होत चाललंय, कसं घ्यायचं हा समाजासमोरील लोकांचा समस्या आहे. आरोग्याच्या मोठ्या समस्या, आरोग्य इतकं महागडं व्हायला लागलंय की दैनंदिन जीवनातल्या धबडग्यातनं एखादा माणूस जर घरातला आजार पडला तर कुटुंब आठ आठ दहा वर्ष मागं जातो. विजेचे प्रश्न आहेत, त्यानंतर नद्यांच्या प्रदूषणाचा, हवा प्रदूषण, अनेक अशा समस्या आहेत. या अपेक्षा करायच्या का नाही करायच्या?
हा खरंच प्रश्न पडलाय लोकांच्या समोर. म्हणून म्हणतो, समस्यांचा डोंगर जरी उभा असला तरी जर छप्पर फाडके यश मिळत असेल तर मला भीती एकाच गोष्टीची आहे, पाच वर्षात ही माणसं केवळ बटेंगे कटेंगे एक है तो सेफ आहे हेच करत बसली तर काय करणार आहात? या प्रमुख समस्या, ज्या एक पाच सहा प्रमुख समस्या मी ज्या बोललो आत्ता आपल्याला बोललो, याच्यामध्ये ती काय करणार आहेत का नाही करणार आहेत? मित्र, समाज माध्यमावर एक पोस्ट फिरते, म्हणतात हे सरकार ई व्ही एमचं आहे. ई व्ही एमचे सरकार, निवडणूक आयोगाचा मुख्यमंत्री आणि कोर्टाचे दोन उपमुख्यमंत्री, ही ती ही स्थिती मग बदलेल का? बघूया देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालील हे शासन कशा पद्धतीनं काम करतं, का पाच वर्ष आणखी या राज्याला दहा पंधरा वर्ष माघार घेऊन जातं. मित्रो, <clears throat> माझी ही पोस्ट आपल्याला कशी वाटली ते आवर्जून कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या नवीन शासनाला आपण आवर्जून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.